पाकिस्तान आणि पाकिस्तान व्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळांवर केलेल्या हवाई कारवाईनंतर अमेरिकेचे माजी अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. ट्रम्प यांनी ही संपूर्ण परिस्थिती शर्मनाक असल्याचे सांगत दोन्ही देशांनी संयम बाळगावा व लवकरात लवकर हे थांबावं अशी आशा व्यक्त केली. मंगळवारी पत्रकारांशी बोलताना ट्रम्प म्हणाले, ही खूपच दुःखद आणि शर्मनाक गोष्ट आहे. आम्ही याबद्दल ऐकलं आहे. हे दोन देश अनेक दशके नव्हे तर अनेक शतके एकमेकांशी संघर्ष करत आहेत. मला आशा आहे की हे सगळं लवकर संपेल. ते पुढे म्हणाले, कोणीही हे पाहू इच्छित नाही की दोन शक्तिशाली देश युद्धाच्या दिशेने जात आहेत. हे दोन राष्ट्रे ऐतिहासिक वैर आणि तणाव घेऊन चाललेली आहेत. मात्र जगाला आता शांततेची गरज आहे, संघर्षाची नव्हे. भारत सरकारने बुधवारी ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान व्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळांवर अचूक हवाई हल्ले केल्याची माहिती दिली. या कारवाईत नऊ ठिकाणे लक्ष्य करण्यात आली होती, जी भारतावर होणाऱ्या क्रॉस बॉर्डर हल्ल्याच्या नियोजनात वापरली जात होती. भारतीय अधिकाऱ्यांनी सांगितले की ही कारवाई काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून करण्यात आली. या हल्ल्यात भारतीय जवानांचा बळी गेला होता आणि देशभरातून संतप्त प्रतिक्रिया उमटल्या होत्या. या हवाई हल्ल्यानंतर भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी अमेरिकेचे सुरक्षा सल्लागार आणि परराष्ट्र सचिव मार्को रुबिओ यांच्याशी चर्चा केली. वॉशिंग्टन डीसी येथील भारतीय दूतावासाने दिलेल्या निवेदनात ही माहिती देण्यात आली. डोवाल यांनी अमेरिकेला भारताने घेतलेल्या पावलं आणि त्यामागची कारणे स्पष्ट केली. अमेरिकेच्या प्रशासनाकडून या कारवाईबाबत तातडीने अधिकृत प्रतिक्रिया आली नसली तरी ट्रम्प यांच्या विधानामुळे अमेरिका यावर लक्ष ठेवून आहे हे स्पष्ट झाले आहे.